Two one.
आणि नाही केलं ना की तुम्ही मला आणतो.
तर तो दोन बापाचा.
हा चालेल, दोन बापाचा.
जे बघा, न्यू बाईक घेतल्या पोमोने.
इमेज पण मॅटर करते. तुझ्याकडे आयफोन सेव्हन्टीन असो, एटीन असो, ते मॅटर करत.
अच्छा, म्हणजे आता याने जे आयफोन घेतलाय. अरे रडतोय.
पेट्रोल संपलाय आमचं. पेट्रोल भरायला पैसे नाहीत सर्वेशकडे.
गाईज, पहिल्यांदा क्रिकेट खेळतोय, म्हणजे दहावी नंतर मी कधी खेळलोच नाही.
ते थर्टी फर्स्ट पर्यंत बोलतो चॅनल मॉनिटाईज करणार. तो की बनव बनव बहिणचोद, तू असाच फक्त बघत राहिला, कोण तुला हेल्प करते की नाही हेल्प करते की नाही.
दोन बापाचा. गाईज, याचा बघा, युट्यूब दाखवलं तुम्हाला. Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आज एक स्पेशल डे आहे संकेतसाठी आणि आज चाललोय आपण डिलिव्हरी घ्यायला त्याच्या टू फिफ्टी जेन थ्री ड्यूकची. अँड भाई, I am so excited, कारण की संकेत आणि मी आम्ही दोघांनी फेस केल्या अशा गोष्टी जे की बाईक नव्हते, आम्ही असे साधे बसून राहायचो एका जागेवरती हे ते, आणि बाईक येते तर त्यांनी पण आता बुकिंग केली होती मध्ये आणि आज आपण डिलिव्हरी घ्यायला चाललो फायनली. आणि मजा येणार आहे गाईज, कारण की त्याच्याकडे पण बाईक आली, माझ्याकडे पण आली. तर गाईज, हा सगळं गॉड्स प्लॅन होता, because आधी असं काही प्लॅन नव्हतं की बाईक येईल. आम्हाला कसं होतं, एक स्कूटी जरी असली तरी दोघांमध्ये काय इथे तिथे जाऊन येऊ शकतो, काही काम असेल वगैरे तर. आणि आता येते तर दोघांकडे आली आहे, तर काही गॉड्स प्लॅनवरती ट्रस्ट करायला पाहिजे. तर निघूया आता, मला पण नाही माहिती काय होणार आहे काय नाही, तुम्ही बघा आता. संकेत आलाय. Bro, how are you feeling? Today is your bike delivery. कसं वाटतं तुला?
कसं वाटतं म्हणजे काय सांगूच नाही शकत गाईस. आयुष्यातली पहिल्यात सर्वात मोठी पहिली अचिव्हमेंट करायला चाललोय.
काहीतरी नवीन गोष्ट घेते भाई. फोन पण, फोन दाखव तुझा फोन कसा आहे.
काहीतरी नवीन. फोन नाही उमा.
फोन पण कसं वापरतो बघा.
फोन बघा.
पण गाडी कुठली घेते? Two fifty.
Two fifty.
Guys, शोरूमला पोहोचलोय आपण आणि ह्याच्या पाठीच्या I guess आपली टू फिफ्टी जी घ्यायची आहे.
हा हा.
आणि संकेत इथे काहीतरी पेपर वर्क्स करतोय, तर त्यासाठी वेट करतो आम्ही. बाईक ए टी एमची चावी दिली आहे, तर फ्री हेल्मेट पण भेटला होता इथे. आणि बघा हेल्मेटचं कंडिशन, मस्त हेल्मेट आहे रे हवाला आणि कवर.
कवर बघा.
चला मग गाडी रिव्हील करूया. Let's go. Two one. तर फायनली ड्रीम कम ट्रू आहे भाईचं आणि त्यांनी बोललेलं आणि ते केलं आणि फायनली ड्यूक आली आहे. तर तुला कसं वाटतंय आता? तर गाडी बघून कसं वाटतंय तुला ते बोल.
गाडी बघून.
आता तुला फक्त घेऊन डायरेक्ट जायचे घरी. How are you feeling?
हा,
कसं वाटतं तुला?
शब्द नाही माझ्याकडे काय बोलायला.
स्पीचलेस.
हा, एकदम स्पीचलेस झालोय.
गाईज, रडतोय बघा संकेत. आता काय कोणाची काय हे नाही ना, सीन नाही. अरे रडतोय हा. भाई किया आपण रे ब्रो, कॉंग्रॅट्स, that's yours.
Thank you.
पूजा वगैरे चालू आहे आपली गाडीची. संकेत आता ओवाळतोय. कुठली मिठाई घेतली? वा, इथं माझी फेवरेट आहे भाई ही वाली मिठाई गाईस, मावा मिठाई मस्त.
मावा.
तू खा भाई, पहिला तू खा.
साखर पण खाल्ला.
संकेत गाडी घ्यायच्या ना आधी बोललेला, मी बोललो मित्राकडे माझ्या टू फिफ्टी देवराची जी मी चालवतो रात्रीचे, त्याला बोललो चल तिथे तुला घेऊन जातो. तर देवरा हा काय बोललेला माहिती आहे काय, संकेत बोललेला की घेणार आणि मी चालवणार तर माझीच चालवणार, टू फिफ्टी माझीच चालवणार, फ्रेंड बिंडची नाही चालवणार तुझ्या.
पहिल्या गाडीवरती बसणार तर मी माझ्याच बसणार.
आणि आता खरं म्हणजे तसंच झालं ना. चल आता जा राईड करून ये एकदा. तर आता आपण एक राऊंड घेऊया न्यू बाईकवरती, टू फिफ्टी भावाची आपल्या. राईड करून आलो आणि मजा आली गाईस. त्याचा रेकॉर्ड नाही केला मी कारण की संकेतकडे फोन होता आता त्या सामान होता ना त्यामुळे. आणि गाईज मी लय हॅपी आहे, माझ्या फ्रेंडकडे आता बाईक आली आहे, ते पण टू फिफ्टी. आता मजा येणार आहे ऑरा. आणि लोकांचं रिएक्शन काहीतरी वेगळंच होतं, असं टर्न वगैरे मारून येतो ना, न्यू बाईक आहे ना, सगळे जे बघत बसतात बाईक कुठली बाईक आहे, चांगली बाईक वाटते एकदम, हे ते चांगली बाईक वाटते म्हणजे चांगली आहे एकदम पॉवरफुल भाई, वो भी भाई की. Congrats bro once again.
Thank you thank you.
आवाज बघितला कसा आला आवाज. <laughs> तर गाईज आता आपण निघूया इथून आणि संकेत गाडी घेऊन चाललाय, मी माझी गाडी तिथे लावली आहे, तिथून आपण डायरेक्ट जाऊया.
<laughs>
हा ना, बिल्डिंग खाली भेटतोय ना.
हा तिथे एरियात येऊन तुला भेटतो.
हा चल गाईज डायरेक्ट जाऊया इथे बिल्डिंग खाली, तिथे पूजा करूया आणि तिकडेचा रिएक्शन बघूया.
Bye bye guys.
बिल्डिंग का ये बोलते ले क्या हो गया.
Building खाली टेन्शन येणार सगळ्यांना टेन्शन.
गाडी आली फायनली आहे बघा तुमच्या पोराची, कसं वाटतं तुम्हाला?
हाय, खूप छान वाटतंय.
गाडी आली.
गाडी आले माझी आज क्रिसमसच्या दिवशी.
Merry Christmas.
परमेश्वराने आशिष केलंय मला, माझ्या लेकराला.
सांगतो, हे बटन असं खाली घेशील काम न्यूटनवर का बघू तर नाही तर जाशील पुढे.
न्यूट्रल आहे, न्यूट्रल आहे, <laughs> पुढे जायची न्यूट्रल आहे.
हा हे चावी अशी चालू करशील, हे बटन खाली घेशील आणि हे दाबून असे चालू करशील.
चला गाईज आता काकी चालू करते
हा
बेटा, पाय खाली आहे माझा.
गाडी, करा चालू करा, चावी करा चालू.
हा हा नाही न्यूटन नाही जाणार पुढे. चालू कर, होल हे खाली कर, असं हात ठेव, हे चालू, खालचं बटन
हा केले, आता हे खाली करा, आता ह्याला पकडा, ह्याला दाबा, हा दा करा असं, हा झालं. <laughs>
दाबा. हा पाठाणार
ये आ गेले. आता करा पूजा बिल्डिंग खाली. काकी बाबा व्हिडिओ काढते.
मागे बघ, मागे बघ.
एक रे दे इथे. फायनली गाईज गाडी पार्क केली आहे आणि ब्रो चल भेटूया आता, ला एक्झॉस्ट झालं, ठीक आहे चल once again congratulation
Thank you thank you guys, thank you all of you.
you. मी आता आलोय पारसकडे आणि ते सौरव पण आहे, तर बघूया लोक काय कॉन्टेंट बनवतात त्यांच्याकडे, आता आपण जाऊ.
अरे,
काय बोलतो भाई पारस, काय बोलायचं तुला?
तेच बोलतो, इमेज पण मॅटर करते. तुझ्याकडे आयफोन सेव्हन्टीन असो, एटीन असो, ते मॅटर करत.
अच्छा म्हणजे आता याने जे आयफोन घेतलाय,
तुझ्या आईची लापा. मला वाटलं हेच करणार.
यांनी आता जो आयफोन घेतलाय म्हणजे त्यांनी त्याच्या अवकाधीप्रमाणे नाही घेतलंय.
नाही, तुला सांगतो आता लोक आजकाल काय करतात, मोठे मोठे फोन गाड्या घेतात, पण ते इमेज बघत नाही स्वतःच.
हा
असं इमेज बघून घ्यायचं कधी.
इमेज.
हा, म्हणजे तुमचं सोसायटीमध्ये काय स्टेटस आहे, हा तुम्ही पैसा कमवताय.
हा ह्याचा काय नाही, बेरोजगार आहे, रॅपिडो मारतो.
थोडं विचार करायचं.
तुझा काय?
चालेल सर्वेश, तूच चालव गाडी.
कुठे गाडी ते तर सांग. गाय जिथे आता मी जरा स्कॅनर टाकतो माझा, त्याच्यावरती जरा मारा जरा पन्नास साठ रुपये जरा. <laughs> माझा पेट्रोल संपलाय गाडीचा, तरी पण मी पारसच्या बिल्डिंग खाली आलो. ते पण सौरव गरीबनी भरलेला पेट्रोल, कधी एक रुपया नाही काढणाऱ्याने भरलेला.
हा, सौरभ गरीब आहे एक नंबरचा.
भाई शिरकर त्या दिवशी भाई बोलतो, अरे भाई ह्यांनी पैसे काढले, इतका विश्वास नाही. आणि त्याच पेट्रोलवरती मी आता इथे आलो माहिती आहे काय. आणि आता मला घरी कसं जाणार ते ना माहिती.
आता झाटे खाऊ नको, गाडी चालव.
तिथे शिवाय
मी आहे ना, मी तुला टो द्यायला आहे ना, पण माझ्या पण गाडीत पेट्रोल नाही.
बघितलं, तो देणार पेट्रोल नाही देणार.
चल चल,
माझ्या पण गाडीत पेट्रोल नाही, तुला काय देऊ मग? माझी पण बघ पुन्हा काटा बी
अरे मग तू आयफोनचा ई एम I कसा भरतो?
भरला क्लिअर,
भरला सगळा कसा?
भावाने भरून टाक.
तेच बोललो. आणि काय बच्चे देतो भावाला माहिती आहे का, रॅपिडो मारतो भाई, तेरी गाडी दिया कर रोज और उससे वो कर
चालव ना गाडी,
तू गाडी चालव चल आता.
दूंगा.
गाडी चालव ना बा.
बुरा लग रहा है भाई, सच बोल रहा हूँ तो.
ए पहिले helmet काढ, हेल्मेट काढ.
let's go guys, म्हणून ई एम आयचा शॉर्ट आहे
पोलीस आहे आराम करत, हेल्मेट काढ पहिले.
अरे भाई आता थर्टी
भाई.
आता
कोणाला बोलते
फर्स्ट आहे म्हणून
डिसेंबर आहे भाई.
पोलीस बिलीस कोई नाही लगता भाई, आपण बरोबर चालवतो भाई. तो काय
अरे पोलीस वाढले बाबा, थर्टी आता हे चालू ना.
अबे हेल्मेट, हेल्मेट तर घाल, घालू नको, फक्त इथे ठेव हेल्मेट.
चल मग ओके ओके, आता हेल्मेट काढतो गाईज. आपली गाडी नाही, आपली गाडी असली तर काय बात अलग आहे, दुसऱ्याच्या गाडीवर काढावं लागतं. काय बोलतो पारस?
मग काय तू कसा करतोस रे फोन?
दुसऱ्याची पण नाही, त्याची पण नाही, भावाची आहे.
कसा पकडतोस पहिले बॅकला कसा पकडतो?
फोन असा पकडतो
हे तर हा हे बॅक
आणि असा फिरवतो, असा दाखवतो आणि काय असं फिरवतो.
असा करून असा फिरवतो. आई जवळ माझा जरा कन्फ्युज होतो कसा पकडायचा.
चल चल चलाव चलाव
अरे तू नूब आहे रे, तुला बोलतो ट्रेनिंग आहे माझ्याकडून.
ठीक आहे ठीक आहे भाई, घेतो ना मी.
भाई,
तर काय जरा याच्या भावाच्या कामाने आम्ही जरा बाहेर चाललोय, काहीतरी काम आहे त्या भावाचं. तर सौरवचे दोन शब्द ऐका, तो काय बोलतोय. बोल भाई सौरव.
बोल बोल.
थर्टी जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स पर्यंत मी माझा चॅनल मॉनिटाईज करूनच राहणार आहे, काही होऊन दे. हसू नको बायल्या.
<laughs>
आणि नाही केलं ना की तुम्ही मला आणतो.
तर तो दोन बापाचा.
हा चालेल, दोन बापाचा मी बस. पण भाई मेहनत तर माझी असणार, कारण मी आता चॅलेंज करणार आहे डेली ब्लॉगचा. बघा आता आजची
डेली व्लॉग मध्ये झोपणार, काना झोपणार.
नाही मी करूनच राहणार. गाईस तुम्ही मला सपोर्ट करा यार.
चल चल, पहिला आपण जाऊ.
काय यार सर्विस टाक ना माझा चॅनल यार.
सौरव काय तुझं नाव? सौरव जोशी,
सौरभ ब्लॉग तुम्हाला
सौरभ
सौरव ब्लॉग्स.
डिस्क्रिप्शन मध्ये टाक, डिस्क्रिप्शन मध्ये. मला माहित नाही गाईस यार, सबस्क्रायबर वाढत नाही यार, माझ्या डोक्याची आई धावते, मी मारणार होतो सगळ्यांना.
मस्त, ऑल गुड भाई. झोपलेला याला उठवलंय. चल जरा काहीतरी बक्षोदी करूया. तुझी गाड ना,
माझ्या गाडीत पेट्रोल आहे, तुझी गाड?
माझ्या गाडीत पेट्रोल आहे, तूच भरलेलं ना पंधरा रुपयाचा.
मग माझ्या माझ्या गाडीत पण नाही तेवढं पेट्रोल.
पंधरा म्हणजे यांनी पंधरा दिलेले, बाकी मी टाकलेले. बसला आवारासारखं काय कॉन्टेंट बनवायच्या नावाने बोलवलं बिचारा आदितला बोलवलं.
हा ना, आता लोक येतात ना.
आदित्य इथे बाईक चालवायला एक्सायटेड आहे, भेंडी बाईक मध्ये पेट्रोलच नाही, काय करणार. आदित्य किती रुपये अकाउंट मध्ये किक मारतोय?
अरे असून दे बाबा, ती त्याची नको मरण काढू त्याची, त्याचे मरण नको घाबर.
वीस रुपये.
हा बघा, क्रिकेट घेतो लहान पोरासोबत. या आईच्या गावात कुठे गेला बॉल? हा पोरगा बोलतो लय घाण टाकणार मी बॉल. बघू कसा टाकला. लय घाणच टाकला रे. ते मला येत नाही भाई, मला नाही येत खेळायला. गाईज, पहिल्यांदा क्रिकेट खेळतोय, म्हणजे दहावी नंतर मी कधी खेळलोच नाही. हे आरामात टाक भाई.
बॉल कुठे गेला?
बॅट कशी पकडतात अशी? आईच्या गावात. आता इथे क्रिकेट विकेट खेळून झाले आणि आता उमेशला कॉल केलेला, उमेश तिथे क्रिकेट खेळतोय. तर आपण आता चाललोय वाघेश्वरीला, तिथे जाऊया आपण.
कोणाकडे आलेला?
तुझ्याकडे.
माझ्याकडे की शिरकरकडे?
तुझ्याकडे आलेलो.
अच्छा ठीक आहे. ये खेळतो काय?
मला नाहीत खेळायला.
ये, मी शिकवतो.
नको रे, नको घे.
हा ये रे बाबा ये. उम्या उम्या आहे ना, उम्या शिकवल ना. माझी बॉडी मी शिकवल त्याला, मी त्याला बॅटिंग शिकवतो. नेक्स्ट नेक्स्ट संडेला. हा नेक्स्ट संडेला. आणि पैसे घेऊन या, दोघात पाचशे लावूया. अडीचशे अडीचशे. डन.
हा.
चालतो भाई. तुला तर रोजच भेटतो ना मी.
पेट्रोल संपलाय आमचं. पेट्रोल भरायला पैसे नाहीत सर्वेशकडे, सौरभकडे, माझ्याकडे पण नाहीत. आम्ही वीस
अरे तुझ्या तू गाडी स्ट्रेट ठेव ना, कशाला लवडे डगमगतोय?
वीस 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 रुपये आम्ही सगळ्यांकडे मागून पेट्रोल ही करतोय.
तुझ्या लवड्या गाडी धड ठेवत नाही, लवड्या डगमगतोय.
ब्लॉग मध्ये तुम्हाला स्कॅनर टाकू, आम्हाला पैसे पाठवा. नेक्स्ट टाइम आम्ही नेक्स्ट टाइम आम्ही पेट्रोल फुल करून ठेवू. स्कॅनर तुम्हाला भेटेल.
अरे लवडे सर्वेश बस ना लवड्या धड, लवड्या गाडी किती डगमगते बघ. राईटला ठेव, राईटला ठेव गाडी, राईटला ठेव.
अरे पोलीस आहे. बघा, न्यू बाईक घेतल्या पोमोने, R one five version four. Congrats bro, hustle bro, hustle.
Thank you so much.
तर आतापर्यंत मी आर वन ट्राय नाही केली होती आणि आज first time R one five चालवणार आहे V four. Yo, let's go guys. नजारा देखो, नजारा नहीं दिखता रहेगा. आदित्य ब्लॉगर है, सेक्सी भाई आर वन फाइव. भाई आगे का नजारा दिख रहा है गाइस आपको, जिसमें जरा बैंड होना पड़ रहा है हमको. अब खाली उतरताना ना घेर एक असं द्यायचं, समजलं? म्हणजे दोन्ही पण प्रॉपर पाहिजे. टॅक्सी पण एक द्यायची आणि खाली हे करायची आणि तेव्हा उतरायचं गाडी. माईक बी घेतलाय पण याचा काय फायदा नाही, बिचाराचा कॉन्टेंट नाही बनला यार. शीट यार,
कोणच नाही ना, काय बनवणार?
काय बनवणार?
शी यार सौरव.
छकेगिरी करू शकतो.
ते अठरा हजारचे माईक पाडलेले, आमची उदास झालेली तिथे.
अठरा हजाराचे माईक आहे ते.
हा
किती? अठरा हजाराचे.
हे कुठला आहे ब्रँड? हे अठरा हजारचे, अठरा हजाराचे एडा बनवतो काय?
हा मग बायलेच पाहिजे
चोर बाजारातून आणतो तू.
बाई झावाड्या चोर बाजार.
सगळ्यात गाडी डेंजर ही आहे बघा गाईस, तुम्हाला दाखवतो सगळ्या गाड्यांना.
ए बाबा राहू दे गाय, त्यांनी अक्का पेट्रोल संपवलं यार. मी घरी आलो आणि आता फ्रेश झालो आणि संकेत भाऊ आलाय, कारण की नवीन गाडी घेतली ना एक्साइटेड मध्ये.
आता जरा राऊंड मारायला जायचं बाहेर आणि आता टेन्शन आलं भाईला पण पेट्रोल भरायला. माझी गाडी पण बंद पडलेली माहिती आहे काय, टो द्यायला लागला.
पेट्रोल भरायचं, पेट्रोल तर आहे.
पेट्रोल आहे बोलतो. चल मग एक राऊंड मारून येऊया.
टेन्शन कशाला येणार भाई, गाडी घेतली तर पेट्रोल भरलं पाहिजे ना गाईस.
येस, मग आता कुठे जायचं आपल्याला बाहेर?
मग
भूक लागली, नाश्ता करायला जायचं.
आता बाहेर गेल्यावरती समजेल ना कुठे जायचं ते. बाहेर गेल्यावर समजेल. आता बाहेर गेल्यावरती एका ठिकाणावरती थोडी जातो आपण.
चला मग guys, जरा बाहेर जाऊया. संध्याकाळ पण झाली आता. Let's go. Siddhu भेटला आता आणि आता चांगल्या जागेवर भेटलाय. आता सिद्धू घेशील ना?
अरे भूक लागले, ए खायला घे, भूक लागली.
चाल बोलतो तुला. पाणीपुरी खातो आपण. संकेत भाऊने घेतली आहे फायनली. गाडी काढली आपण आणि आलोय जरा फिरून येऊया आपण. आणि पेट्रोल भरायचं आहे, कारण की पेट्रोल बघा लय कमी आहे. वन फोर्टी फाय ते पण पडले पाय.
जाऊ दे.
काय आता आपण पेट्रोल भरायला आलोय आणि पैसे एवढेच राहिलेत पेट्रोल भरायला, कारण की जरा पगार नाही झाला भाऊचा म्हणून कमी इसमें चल रहे आपण.
आता त्याला घराच्या इकडे असेल काय, कपडा लाव, हळद टाक, आणि एक झाड लाव एक त्याचं नाव आहे चांगलं वालं फुलाचं, गुलाब गुलाब लाव.
आणि लय फिरलो ना ऑलरेडी त्यामुळे.
आणि नवी
let's go guys, निघूया आता. गाईज बघा गाडी काढली आता. सौरव इथे बाहेर आलाय, मी पण इथे बाहेर आहे. आणि याला बघा, आदित्यला बघा, फुल क्रिसमस बनून आलाय. <laughs> सांता क्लॉज झाला आता तो. भाई ब्लॉग ब्लिक कधी बनवणार आहे?
हा उद्या उद्या चालू करतो.
उद्या? हे तुझं दाखव किती बाकी आहे ह्याच्यासाठी.
किती बाकी आहे तुझं?
मॉनिटाईज व्हायला किती बाकी आहे तुझा?
भाई मला फोन करतो, मला बोलतो आता उद्यापासून मी ब्लॉग चालू करते, तू कधीपासून येतोस ते सांग.
मग
डोंबिवलीला होतो ना, तो बोलतो लवकर ये, आता माझा एम आहे, बोलतो थर्टी फर्स्ट पर्यंत बोलतो चॅनल मॉनिटाईज करणार.
कोण हा आई जवळ तुला
आणि नाहीतर दोन बापाचा.
हा नाही तर आज दोन बापाचा.
आज एवढा बोलत होतो की बनव बनव बहिणचोद, तू असाच फक्त बघत राहिला कोण तुला हेल्प करते की नाही हेल्प करते की नाही.
गाय ज्याचा बघा युट्यूब दाखवलं तुम्हाला. हे बघा वॉच टाइम किती आहे? फोर थर्टी वन.
सगळ्यात जास्त फास्ट ना तुझा हे युट्यूब चालतोय लवड्या, तू तरी पण काय टाकत नाही चुतिया.
काय घंटा चालतंय बघ,
हा
अरे तरी पण ऍटलिस्ट तुझ्यापेक्षा जास्त तर चालतोय ना याचा.
माझ्यापेक्षा जास्त चालतंय, माझ्यामुळे त्याचं चालतंय.
जेव्हा पहिला चालायचा हा मग त्याच्यामुळे हा पहिलाच हिशोबाने मग तू टाक
पहिल्याच्या हिशोबाने ना.
गायच्या बघा काय नाही एवढंच आहे.
ना ऍटलिस्ट ऍटलिस्ट रॅन्डम काहीतरी टाक जसा.
हे पूर्ण लाईन कंप्लीट करायची असते भाई. मी मी कोणाला बोललो नाही पण कन्सिस्टन्सी ठेवली. हे बघा हे जे हे आहेत.
हा मग त्यांनी कन्सिस्टन्सी जरी ठेवली, तू रॅन्डम काय पण टाक ना लवड्या, असं थोडी आहे.
उद्या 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 करतो. हे उद्या भेटा भाई दुपारी.
आणि काय करू?
कोणाच्या भेटाच्या ह्याच्यावर नको टाकू, जे तुझ्या लाईफ मध्ये जे होतं ना ते टाक तू.
हा
तुला बेस्ट ऑप्शन सांगेन, जे तुझ्या लाईफ मध्ये डेली होतं ना ते टाक.
अरे हा काय नाही करणार रे, हे लोकांना चावी द्यावी लागते. अरे शिरकर कर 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 कर.
एवढं माझ्याकडे फोन असता ना मी खरोखर टाकलं असतं. माझ्याकडे तर खूप कॉन्टेंट आहे, मी गावी बिवी जातो ना
शिरकर भाई तू कधी टाकतोय ब्लॉग? सगळे तुझा वेट करतोय.
उद्या बोललो ना, आता बघ तू उद्या डायरेक्ट ब्लॉग काहीतरी
काय टाकतोय उद्या?
तुझी गाण टाकतोय तुला लवड्या.
युनिक शपथ टाकतो उद्या,
काय टाकतोय बोल
आई लवड्या
बघ तर काहीतरी वेगळं असेल. आता इतके दिवस
काय आता मी काहीतरी वेगळं घेऊन आलोय तुमच्यासाठी.
<laughs> नाही तसं नाही, काहीतरी बघू चल उद्या, उद्या टाकणार आहे ब्लॉग.
बाई कर. बघ आता मॉनिटाईज करतोय, मनावर घेतलंय भावाने.
तू पण कर काहीतरी भाई, युट्यूब is YouTube.
एवढं तुझं कॉन्टेंट पण चांगलं आहे, फनी कॉन्टेंट.
हा,
मला विचारतात माझे मित्र वगैरे, अरे मस्त करतोय सौरभ हे ते एवढा काहीतरी.
कोण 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 विचारलं कोण?
असे कॉलेजमधले कोण नाही कोण, आपला आयुष वगैरे.
अरे मला पण विचारलं दोन पोरी.
आई जाऊन.
काय विचारलं विचारलं काय?
हा ना, कोणी शप्पथ सांगतो, तो प्रियेश माहितीये, त्याने लवडा मला बोलला की बोलतो अरे सौरभ व्हायरल होतोय, बोलतो मला तीन चार पोरी विचारतायत सौरभ बद्दल.
हो, तू येड घेतो, दाखव जरा याला, रिप्लाय द्यायला इज्जत मध्ये.
नाही खरं पारसला विचार, खोटं वाटतं तर पारसला विचार. मग पारस काय बोलतो माहितीये काय, त्या पोरी पण कचरा असतील.
गाईज, तर आज खूप मजा आली आणि संकेतची बाईक डिलिव्हरी झाली आणि bike is a emotion guys for boys, म्हणजे खूप मायने करते बाईक, कारण की तो पर्सन इतक्या टाईमपासून ड्रीम करतो आणि दुसऱ्या लोकांना बघतो की हा बाईकवर चाललाय, बघत चाललाय आणि आपला पण एक दिवस येईल स्वतःचा आणि आपण पण स्वतः अर्न करून बाईक घेऊ. तर स आपलं संकेतचं भेटलं आहे आणि त्याची बाईक आणि त्याचा ड्रीम दोन्ही एकसाथ कंप्लीट झालेत आणि चांगलं वाटतं मला पण आपल्या भावाची बाईक आली आणि त्यात बाईकने आपण आता फिरणार आहोत टू फिफ्टी आणि बेस्ट बाईक आहे. मला तर के टी एमला आवडते, मी पण असं एका टायमाला ती घेतली असती, बट आपला तर सध्या बजेट नाही, पण आपण लवकरच घेऊ. तुमचा असा सपोर्ट राहू दे. आणि त्यानंतर आपण खूप सारे फ्रेंड्स लोकांना भेटलो आणि खूप मजा आली. ह्याला भेटला, त्याला भेटला, सगळ्यांना मला बोलवावं लागतो काय असं, म्हणजे तुम्हाला ज्या टाईपचा ब्लॉग हवे असतो ना, म्हणजे जास्त आपली ऑडियन्स करून त्यासाठीच वेट करते की भाई बकचोदीवाला ब्लॉग बनव आणि त्यात सगळे लोक लागतातच लागतात. <laughs> हे लोक एकामेकाची खेचत असतात. मी फुल ब्लॉग शूट करतो आणि तुम्हाला ते दाखवतं की काय होतं आहे काय नाही, तर मजा येते गाईस. सो आता हा ब्लॉग पण आपण आता एंड करूया, मी एडिटिंगला घेतो. इफ तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अँड भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगवरती. And thank you so much for watching. If आवडला असेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.